नमस्कार मंडळी, मुसळधार पावसातून व्हिडिओला सुरुवात करतोय. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाला मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पाऊस जोरात सुरू झाला ना की पहिल्या पावसात चढणीचे मासे आहे. हां, पाणी बघते आलाय, ओढ्याला भरपूर पाणी असेल. पाऊस चेप पडतोय, चेप.
शेवटी आपल्याला पाण्यात उतरायचं आहे ना.
तिकडे काय दिसत पण नाही, धुका आलंय समोर.
धुकं आलंय सर्व.
तिथे ऍक्च्युली नदी आहे पण ते काय दिसत नाहीये. ओढ्याला जाऊनच समजेल का हालत आहे. पाणी भरपूर असणार आज.
दोघं तरी गेलेत पुढं, बघूया काय करतात ते.
हा, बबली आणि विवेक गेलाय पुढे, सोनू बाहेर गेलाय.
गेलेत गेला.
भागो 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 भागो.
मुसळधार पावसातून आम्ही ओढ्यावर पोचलो. ओढ्यावर पोचलो तर दिसत होतं की पावसाचं प्रमाण भरपूर आहे आणि जेव्हा पावसाचं प्रमाण भरपूर असतं ना तेव्हा ओढ्याच्या किंवा नदीच्या ठिकाणी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता गावच्या ठिकाणी आम्ही राहतो त्यामुळे आम्हाला पाण्याचा तसा अंदाज आहे कधी वाढेल कधी नाही, त्यामुळे जरा काळजी घेऊनच आम्ही पाण्याचा अंदाज घेत होतो.
पाण्याचा जो लोंढ आहे ना तो भरपूर आहे, भरपूर पाणी वाढलंय. इकडून मासे आता चढत असतील बंटी. ऍक्च्युली त्या समोरून दिसतंय का तुम्हाला? जर लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितले असतील माझ्या या वर्षीच्या, तर तिकडून पाणी आजच जातंय. म्हणजे आज पाण्याची जी प्रॉपर साखळी आहे ना ती आपल्या ओढ्याला आज गेली. मगाशी एवढं नव्हतं.
नाही लय होतं, आता कमी होतं.
अरे आता पाऊस लय वाढला, आम्ही आता निघालो बघ तेव्हा जोर पावसाने धरला ना चांगला. नदीतलं ओढ्यातलं पाणी किती फास्ट वाढतं ना ते जेव्हा तुम्ही तिथे असताना पाऊस पडतो तेव्हा तो अनुभव आम्हाला चांगलाच माहिती आहे. तर आता ऍक्च्युली काय ह्याच्या खाली जाण्यात अर्थच नाही, पाणी खूप आहे, खूप म्हणजे खूप. तर आता झोल तर मारता येणार नाही, चुपचाप बघूया पाऊस कधी जातोय. अबा याला पाणी आलं
हा, याला कुठं आलं ते आता इकडं उड्या मार.
आता, ह्याला याला मासा जाम चढेल इकडं, हातान पकडू शकतो ना असा मासा.
बघता बघता पाण्याची पातळी वाढू लागली आणि ओढ्यातलं जे काही पाणी होतं ना ते एकदम रौद्र रूप धारण करू लागलं.
फिरायला जाताय, पोहायला जाताय कधी कुठे तर जरा आरामात. पाण्याचा लोड बघा केवढा वाढलाय. मगाशी आम्ही इथे बसलो होतो निवांत, आता पाणी बघा किती आहे,
मासे पकडायला आलेलो पण आज काय मासे पकडू शकत नव्हतो, कारण पाण्याचं जे काही रूप होतं ना ते भयंकर होतं. आम्ही ओढा ॲक्च्युली क्रॉस करून पलीकडे गेलो होतो पण पलीकडे सुद्धा आमचं काय चाललं नाही, त्यामुळे चुपचाप ओढ्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन बसून गेलो.
बरंच पाणी आलं येड्या.
तेव्हा आलं.
वा,
चाली घे.
झाली का झाली का, बाहेर घे बाहेर घे चल. इकडे आलो खरा पण पाऊस आहे ना वाटतं वरती खोऱ्यात बराच पडतोय. हा बा काय आहे, अरे हवा कसं दिसतोय.
भयानक एकदम. इथे मगाशी झोल मारली नाही, तिथे आता झोल मारू शकत नाही. काय आहे पाणी?
बराच वेळ झाला पण पाणी काही कमी होत नव्हतं. मग आमच्याकडे दुसरा काही ऑप्शनच नव्हता. जो काय धबधबा दिसत होता तो एकदम रौद्र आणि भयंकर होता. तोच न्याहाळत सर्वजण आम्ही चुपचाप बसलो होतो.
तर मंडळी आता आमच्याकडे काही ऑप्शन उरलेला नाही आहे. आता हे पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत मासे पकडू शकत नाही. आणि आज चुकी केलेली आम्ही पाळणा नाही आणलाय. पाळणा ह्याच्या खाली जर लावला असता ना भरपूर मासा मिळाला असता. तर कधी पण असं पाण्यामध्ये येत आहे ना तर काळजी घ्या, आवर घाला स्वतःला. चढणीचे मासे पकडायला पण आम्ही येतो ना तर ती फक्त मजा असते, लालच नसतं. मंडळी आलेलं आहे मासे पकडायला, पण आज काय मासे पकडू शकत नाही, एवढा धोधो पाऊस पडतोय. पाठी बघताय काय पाणी किती आलंय, हे बघा तुफान एकदम पाणी. आपलं बांधण जर आपले रेग्युलर व्हिडिओ बघत असणार तर तिथे ॲक्च्युली आपण पाणी अडवलेलं आहे आणि इकडे पाळणा लावतो. पण आज एवढं पाणी आलंय ना कुठंच मासा पकडू शकत नाही. तिथे खाली झोल मारून मासे पकडता येतात, इथे पण झोल मारून पकडता येतात, पण आज काहीच करू शकत नाही. आज फक्त हे पाणी बघत राहायचं आहे. मगाशी आम्ही क्रॉसिंग करून तर इकडे आलो आहे, आता फक्त पाणी कमी व्हायची वाट बघावी लागेल. भरमसाठ पाणी आहे. हे जे पाणी तुम्हाला दिसतंय ना साधारण अडीच ते तीन पुरुष पाणी आहे. पाणी बघतायच पण इकडे बघा गारडलेत.
गारातलं पण आम्ही पाणी बघता रे, पाणी बघ किती आहे इथं.
पाणी बघ काय ते चेप पाणी. तो कुठला कुठला तरी धबधबा आहे रे असा, नायजेरियाचा का कसा तरी धबधबा आहे, तसा धबधब्यासारखं वाटायला लागलंय. तो धबधबा का झाला माहिती आहे का, तिथे कडे आहे आणि आता बांधण्याचं पण आपण तिकडे हे केलेलं आहे, पाणी अडवलेलं आहे. भयानक पाऊस. इकडे खाली मासा चढतोय भरपूर या पट्ट्याला. हे बघा खाली जर नजर जात असेल झूम करेन मी नंतर, पूर्ण कातलाला मासा चिपकलाय. पाऊस कमी झाला ना की पाणी थोडं कमी पण होईल एका दीड तासामध्ये. आता थोडा गेलाय पाऊस, मागाशी पाऊसच तेवढा जोरदार पडला, एका दीड तास आहे ना पाऊस भरपूर पडला.
थोड्या वेळाने दिसलं की आकाश पूर्ण निरभ्र झालं आहे आणि पाऊस पण बऱ्यापैकी आता थांबला होता. वरच्या खोऱ्यामध्ये पण आता मोकळं मोकळं दिसत होतं आणि पाण्याची जी काही पातळी आहे ना हळूहळू कमी होत चाललेली. साधारण एक एका दीड तासमध्ये पाणी कमी होईल हे आम्हाला माहिती होतं. आता ओढ्याच्या दुसऱ्या बाजूला ज्या बाजूने पाणी कमी होतं ना तिकडून आता झोल मारायचं ठरलं आणि मग आम्ही निघालो मासे पकडायला.
पाणी कमी झालंय हा, हे बघ.
अरे मी तिथं हलवत होतो ना, हे
त्या गबीतल्या होत्या, हे मोठेच होते त्या गबीत.
हे वर उचल इकडनं. पातेरा पण येतो ॲक्च्युली बराच, पण मासा असला आहे, सगळा सगळा मासा असा आहे, मोठा मोठा असा असा मासा आहे.
सातेर हटवला ना.
हे बघा ह्या झोलमध्ये एवढे मासे मिळालेत, मोठे मोठे आहे सगळ्या.
हे बघा,
हे बघा मजा आली.
हा एक, हा बघ,
असे झोल दोन तीन लागले ना तर चेप मासा होईल. हा बघा मासेच मासे.
हा बघ.
पाणी कमी झालं ना तर अजून होईल. आता पाणी बऱ्यापैकी कमी झालं ते बघा. इकडे तुम्हाला असं कळणार नाही, पण ॲक्च्युली इकडचा आमचा अंदाज सांगतोय, दगडी वगैरे आता कमी झालं ना तर पाणी कमी झालं आहे. तर ह्या झोलमध्ये एवढे मिळत ना तर पुढच्या झोलमध्ये जास्त मिळतील, कारण जाळी पकडायला मिळत नाही ॲक्च्युली. हे बघा हे सगळे खाली नदीतले मासे आता वर आले.
आणि मेलं होतं कुठं? होय काय,
हां, पाऊस पडला ना, पाऊस पडल्यावर नदीतले मासे वर येतात पटापट.
तरी उपसलेलं तेव्हा भेटलं नाही.
हां,
चढणीचे मासे जेव्हा पकडताना मंडळी तेव्हा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. ही एक मजा म्हणूनच मासेमारीकडे बघितलं पाहिजे, नाहीतर आहे ना भयानक परिणाम होऊ शकतात. कारण नदीपात्रातलं जे काही पाणी असतं ना ते कसं वाढतं ते आज तुम्ही बघितलंच. मासे पकडले, वाटणी वगैरे केली आणि काळोख होईपर्यंत आम्ही घरी पोहोचलो.
चढणीचे मासे पकडून मंडळी घरी यायला थोडा उशीरच झाला. आता मस्त फ्रेश वगैरे झालेलो आहे, तर आता मासे वगैरे बनवून घेऊ आणि जेवूया. ॲक्च्युली आता चढणीचे मासेचा हा मोसम आहे, त्याच्यानंतर साधारण जुलैमध्ये वगैरे काही सर्व बंद होईल, त्याच्यानंतर मग खेकडे चालू होतील. तर गावाकडची सर्व मजा असते आणि कसं असतं, ऋतू बदलतात तशी गावची काही ना काहीतरी एन्जॉयमेंट असतेच. आणि गावची शेतीची कामं पण सध्या सुरू आहे, सगळं काही व्यवस्थित सुरू आहे, त्याच्यामध्ये मासेमारी पण सुरू आहे. तर चला मंडळी, आता मासे वगैरे आपल्याला बनवायचे आहेत आणि रात्रीच्या जेवणात असणार आहेत चढणीचे मासे. इकडे बघताय मंडळी, हे आहेत मळू मासे. आता कसं आहे, प-, पाणी भरपूर आहे ना, तर आता नदीतला मासा पण वर यायला लागला आहे आणि हे मोठे मासे असे मिळत आहेत बघा. साईजने मोठे मासे आता मिळायला लागलेत. पहिल्या व्हिडिओ बघितले असतील तर जरा साईजने छोटे मासे आपल्याला मिळत होते. तर असे चढणीचे मासे पकडून झालेले आहेत. तर आता आई साफ करून घेते, त्याच्यानंतर मग काय शिजवणार आई?
हां.
म्हणजे फ्राय करणार आहेस?
नको.
अच्छा, शिजवून घेणार आहे सर्व मासे फोडणी वगैरे देऊन. तर साफ करून घेते आई, त्याच्यानंतर मग
बनवूया. या माशा शक्यतो अंडी असतात, त्यामुळं साफ करताना वरचा जो काळा प्रकारचा जो पोटातील घाण असते तेवढीच काढायची. जास्त काढत बसलो तर सर्व अंडी बाहेर पडतात, त्यामुळे शक्यतो साफ करताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, नाहीतर मग अंडी आपल्याला खायला मिळत नाहीत. हे बघा, तर अशा प्रकारे सर्व माशाही साफ करून घेते. त्याच्यानंतर मग मस्त त्यांना शिजवून घेऊया. मासे मस्त आता साफ करून झालेले आहेत, तर आता त्यांना शिजवून घेऊया. तर तिखट मसाला थोडा टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. तर असं हे ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. ह्यालाच आपण तेल आणि लसूण वगैरे लावून ह्याच्यातच मिक्स करून डायरेक्ट पाणी टाकून शिजवू शकतो. दुसरं म्हणजे फोडणी दिली तरी चालून जातं. तर ह्याच्यामध्ये काही कांदा वगैरे जास्त टाकत बसत नाही. तेल टाकायचं आणि लसणीची फोडणी असणार आहेत. लसणी बघा इकडे ठेचून घेतलेले आहेत. तेल थोडंसं गरम झालं की लसूण टाकून घेऊ आणि त्याच्यानंतर हे जे मासे आहेत ना आपल्याला मीठ मसाला हळद टाकलेले ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. लसूण थोडीशी तडतडायला लागली की हे जे मिश्रण इकडे आहे ना पूर्ण मिक्स करून घ्यायचं प्रॉपर, आणि आपल्याला हे मासे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. मीठ मसाला हळद सर्व माशांना लागेल अशा प्रकारे मिक्स करायचे.
लसूण लाल लाल झाले जरा.
हम्म, लसूण लालसर झाली ना की आपल्याला मासे टाकायचे त्याच्यामध्ये. जेवढे मासे आहेत ना तेवढे साधारण पाणी टाकायचं. आता एक दहा मिनटं शिजवून घ्यायचे, मग मासे तयार ना.
हम्म.
आंब्याचं खोड टाकायचं. थोडं कसं मासे आंबटसर असतील ना तर छान लागतात चवीला. कोकम किंवा आंबे, सुके आंबे किंवा ओला आंबा, कच्चा आंबा तुम्ही टाकू शकता. एकदा का तुम्ही फोडणी दिलीत ना की या माशांना पलित्याने वगैरे हलवायचं नाही, नाहीतर ते पूर्ण कुस्करून जातील. दहा मिनिटात होतील नाही?
हम्म.
अच्छा,
त्यांना किती टाइम लागतोय?
हे बघा एक दहा मिनिटात मासे मस्त तयार होतील. या मंडळी चढणीचे मासे खायला. तर इकडे हे चढणीचे मासे आणि गावाकडची तांदळाची भाकरी सर्वच एकदम गरमागरम. ह्या बघा वाफा येत आहेत.
भाकरी पण मस्त गरमागरम आहे. पहिल्या पावसातले दिवस म्हटलं ना मंडळी की घरी चढणीचे मासे असतातच शक्यतो. मेहनत बरीच असते, पाण्यापासून सांभाळून वगैरे सर्व व्यवस्थित मासे पकडून घरी आणायचे, त्याच्यानंतर ते खायचे. मासे खायला मजा येतेच, पण मासे पकडायला भरपूर मजा येते. तर या मंडळी मासे खायला या. यावर्षीचे चढणीचे मासे खाल्लेत की नाही कमेंट करून सांगा जरा. तर चला मंडळी आता जेवतोय, तुम्हीसुद्धा जेवायला या. आणि खूप धमाल मजा येते चढणीचे मासे पकडायला, ते तर तुम्ही अनुभवताय, मी स्वतः इथे अनुभवतोय, व्हिडिओमार्फत तुम्ही अनुभवताय. पण आतापुरतं तरी मंडळी व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.